राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. जूनमधील अतिवृष्टी पीक नुकसानीचे चार कोटी पाच लाख रुपये मंजूर. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या होतील अपलोड. डीबीटीद्वारे थेट मदत शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. नुकसान भरपाईसाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांच्या याद्या देखील आल्या असून ते आपण समोर बघणार आहोत. नुकसान भरपाईसाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांच्या याद्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यामधील पहिला जिल्हा आहे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या, हेक्टरी नुकसान आणि मंजूर करण्यात आलेला निधी दिला आहे. लॉटरीतून शेतकऱ्यांना कडबाकुट्टी, पाणबुडी मोटार मिळणार. अडीच हजार कृषी साहित्यासाठी एकवीस हजार शेतकऱ्यांचे अर्ज. महाराष्ट्र राज्य कृषी विभागाअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीसाठी विविध अवजार साहित्य घेण्यासाठी अनुदान देण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी महाडीबीटीवर ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करावा. नऊ हजार कांदा उत्पादकांना अनुदान मंजूर. सातबाऱ्याच्या नोंदणीवरून शासनाने ठरवले होते अपात्र, परंतु भुजबळाच्या प्रयत्नामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अठरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपये वितरित करण्यात आले आहे. अमेरिकेत सोयाबीन उत्पादन घटण्याचा अंदाज, यू एस डी एचा अहवाल. सोयाबीन दरवाढीला चांगलाच आधार. यावर्षी अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी, उत्पादन आणि शिल्लक साठा कमी असल्याने भारतातील सोयाबीनची दरवाढ होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचे नऊशे एकवीस कोटी रुपये. राज्यामध्ये गतवर्षी खरीप हंगामातील सुमारे पंधरा लाख पंचवीस हजार सातशे सात शेतकऱ्यांना पंतप्रधान pik vima योजनेअंतर्गत सुमारे आठशे नऊ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. सीधा वाटप दुकानदारांना सरकारचा दिलासा. क्विंटल मागे दीडशे रुपयाऐवजी आता एकशे सत्तर रुपये मिळणार. मंत्रिमंडळाचा निर्णय. राशन डीलरला एक क्विंटल धान्यमागे एकशे सत्तर रुपयाचे कमिशन मिळणार आहे. राज्यात ई पीक पाहणीला सुरुवात, मात्र नेटवर्कचा खोळंबा, ओ टी पीही गायब. तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी झाले हैराण. पीक फेऱ्याची नोंद न केल्यास शासन अनुदान, विमा आणि इतर आणि इतर अर्थसहाय्य मिळणार नाही. शेती पिकाच्या नुकसानीसाठी तीन कोटी साठ लाख रुपये निधी मंजूर. हिंगोली जिल्ह्यामध्ये यावर्षी नऊ आणि दहा जून रोजी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला होता. त्यामुळे सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई खात्यामध्ये जमा होत आहे.
राज्यात केवळ सत्तेचाळीस टक्के शेतकऱ्यांनीच घेतला pik vima योजनेमध्ये सहभाग. शासनाने दोन ते तीन वेळा विमा भरण्याची मुदतवाढ देऊन सुद्धा शेतकऱ्यांनी विमा भरण्याचा सहभाग दर्शविला नाही. एक रुपयाची pik vima योजना बंद झाल्यामुळे केवळ सत्तेचाळीस टक्के शेतकऱ्यांनी विमा भरला आहे. खताची जादा दराने विक्री थांबेना. सध्या राज्यात खताचा काळाबाजार सुरू असून शेतकऱ्यांना मनाप्रमाणे खते मिळत नाही. पन्नास किलो युरियाची बॅग दोनशे सहासष्ट रुपयांनी असताना शेतकऱ्यांना तीनशे रुपयांमध्ये विकली जात आहे. कांद्याचा झाला वांदा, भाववाढीसाठी आणखी किती दिवस प्रतीक्षा? कांद्याला अपेक्षित बाजारभाव न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सध्या खाजगी व्यापाऱ्याकडून क्विंटल मागे केवळ एक हजार ते अकराशे रुपयांचा दर मिळत आहे कांद्याला.